नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर भाविक किंवा पर्यटक मालगुंड किंवा गणपतीपुळेला मोठ्या संख्येने भेट देत असतात. तर विविध प्रांतात विविध भागातून हे पर्यटक येत असतात. तर कोल्हापूर, सांगली, सातारा असेल, पुणे, मुंबई असेल, तर अशा विविध भागातून पर्यटक गणपतीपुळे किंवा मालगुंडला भेट देत असतात. येण्याचा मार्ग हा वेगवेगळा असतो, पण तुम्ही जर मुंबईकडून किंवा चिपळूणकडून गणपतीपुळेकडे येणार असाल तर एक मधला एक शॉर्टकट मार्ग आहे, तर तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण बरेच जण चिपळूण, संगमेश्वर, निवळी मार्गे गणपतीपुळे किंवा मालगुंडला येत असतात, परंतु फुनगुस डिंगणी जाकादेवी हा मधला जो मार्ग आहे तो शॉर्टकट मार्ग आहे. तुम्ही जर वरच्या मार्गाने गेलात तर 25 ते 30 किलोमीटरचा फरक पडतो. म्हणजे साधारण गणपतीपुळे जाकादेवी निवळी मार्गे जर गेलात तर साधारण निवळी चिपळूण मार्गे जर मुंबईला जाणार असाल तर एक 25 ते 30 किलोमीटरचा फरक पडतो. पण जर तुम्ही जाकादेवी फुणगुस डिंगणी मार्गे जर थेट संगमेश्वरला बाहेर पडाल तर साधारण तुम्हाला हा जवळचा मार्ग आहे. तर बऱ्याच जणांना तो माहीत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मार्गाने आता आपण अनायसे सावर्ड्याला जातच आहोत. तो मार्ग सोयीस्कर आहे, पण जरा अवघड वळणांचा आहे. तर तो मार्ग संपूर्णपणे बघूया आणि साधारण तुम्ही कधी येत असाल तर त्या मार्गाने आलात तरी चालेल. तर आता आपण निघूया सावर्ड्याच्या दिशेने. तर गणपतीपुळेचा ब्रिज म्हणजे मालगुंड आणि गणपतीपुळे या दोन गावांना जोडणारा जो पूल आहे तो आता आपण ओलांडला आहे आणि समोरच आहे गणपतीपुळे बस स्थानक. तर गणपतीपुळे आता आपण सोडलेला आहे आणि यापुढे म्हणजे मालगुंड किंवा गणपतीपुळे पासून साधारण एक 12 किलोमीटर अंतरावर पहिलं चाफे गाव लागेल. तिथून आपल्याला उजवीकडे वळून थेट जाकादेवीकडे आणि मग जाकादेवीतून थोडं पुढे डावीकडे वळून फुनगुस डिंगणी मार्गावर आपण जाणार आहोत. तर गणपतीपुळे सोडलं तरी देखील इथे राहण्याची व्यवस्था आहे, लॉजिंग आहे. तसं पाहायला गेलं तर मालगुंड गणपतीपुळे ते चाफे जाकादेवी हा रस्ता चांगला रस्ता आहे, सुस्थितीत रस्ता आहे. फक्त थोडे थोडे वळणं आहेत एवढीच. जरी रस्ता सरळ दिसला तरी पटकन एखादं वळण येतं आणि ते छोटंसं वळण देखील धोकादायक ठरू शकतं. त्यासाठी आपलं जे वाहन आहे ते थोड्या कमी वेगातच आपण चालवलं पाहिजे.
तर आता आपण राम रोड या एरियात आलेलो आहोत आणि हा जो रस्ता गेला डाव्या बाजूला, इथेच थोडी पुढच्या बाजूला कातळ शिल्प देखील आहेत. तर त्या कातळ शिल्पांचा आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, नक्कीच आपल्या चॅनलवर पहा, चेक करा. राम रोड पासून पुढे आल्यानंतर उजवीकडे नेवरे फाटा लागतो, म्हणजे तिथून उजवीकडे गेलात तर नेवरे गावात जाल तुम्ही. आणि त्याच्याच थोडंसं पुढे आलं की इथे धामणसा फाटा लागतो, म्हणजे उजवीकडे जाणारा रोड हा धामणसे गावात जातो. हा इथे उजवीकडे जाणारा रोड बघताय तो धामणसे गावात गेला. आपल्याला इकडे तिकडे कुठे न वळता सरळच जायचंय. धामणसे फाट्याच्या थोडं पुढे आलं की लागते ती सांबरेवाडी. ही आहे सांबरेवाडी. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घरं आहेत, येताना सावकाश या. आणि इथेच आहे मारुती मंदिर सांबरेवाडी, बजरंग बली की जय. तर थोडंसं पुढे आल्यानंतर इथे CNG station आहे, CNG pump चाफे. Hardly Ganpatipule मालगुंड पासून हे चाफे गाव 12 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही गणपतीपुळेकडून इकडे चाफेच्या दिशेने येत असाल तर हा पंप डावीकडे लागतो. चाफेकडून जर तुम्ही गणपतीपुळेच्या दिशेने जात असाल तर हा उजवीकडे CNG pump आहे. ही जी वळणं आहेत ती तीव्र वळणं आहेत, त्यामुळे वाहनं अतिशय जपून आणि सावकाश चालवा. चाफे आणि अतिशय महत्वाचं, आता आपण चाफेमध्ये आलो आहोत. ही चाफ्याची म्हणण्यापेक्षा कमानी आहे इथे. आणि इथे तुम्हाला 3 रस्ते जातात, 3 रस्ते लागतात. ज्या रस्त्याने आपण आलो तो रस्ता, एक डाव्या बाजूला रस्ता आणि एक उजव्या बाजूला रस्ता. तर जो डाव्या बाजूला रस्ता गेलाय तो खंडाळा जयगडच्या दिशेने गेलाय आणि हा उजव्या बाजूचा रस्ता आहे तर तो जाकादेवी आणि पुढे रत्नागिरीच्या दिशेने गेलाय. तर या उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे, जेणेकरून आपण जाकादेवीत जाऊ आणि जाकादेवीत थोडंसं पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला भातगाव मार्गाकडे आपण जाणार आहोत.
चाफेमधील सर्कल मधून आपण आता पुढे आलो आहोत आणि थोडंसं पुढे आल्यानंतर उजवीकडे जाणारं तीव्र वळण लागतं, तीव्र वळण. तर या वळणावरून वाहनं अतिशय सावकाश चालवा, कारण कधी कधी वरून येणाऱ्या गाड्यांचा जर तोल त्यांना गाडी सावरली नाही तर मग इकडे तिकडे जाऊन अपघात देखील होतात. हे 2-3 वळणं अशी आहेत की ती अतिशय तीव्र आहेत. इथून पुढून येणारं वाहन देखील दिसत नाही, त्यामुळे आपण सजग आणि सावध असलेलं कधीही चांगलं. थोडंसं पुढे आल्यानंतर इंडियन ऑइलचा इथे पेट्रोल आणि डिझेल पंप आहे. तर आणखीन एक तीव्र वळण डावीकडे जाणारं. तर साधारण चाफे ते जाकादेवी हे अंतर 3 किलोमीटर आहे, पण या 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये खूपच वळणं आहेत आणि अतिशय तीव्र वळणं आहेत. तुमच्या बघून लक्षात येतच असेल किती तीव्र वळणं आहेत ती. तर आता आपण जाकादेवीमध्ये पोहोचतोय आणि इथे उजव्या बाजूला देखील पेट्रोल आणि डिझेल पंप आहे. चाफ्यातून आपण पुढे आल्यानंतर 3 किलोमीटर पुढे आल्यानंतर जाकादेवी हे गाव लागतं. तर आता आपण मुख्य जाकादेवी बाजारपेठेत येऊन पोहोचलोय. तर ही बाजारपेठ आहे जाकादेवीमधली मुख्य बाजारपेठ आणि या बाजारपेठेमधूनच हा रस्ता जातो. रस्त्याच्या दुतर्फा दुकानं आहेत आणि इथे मोठी गर्दी असते, त्यामुळे इथून जरा वाहनं सावकाश चालवा, कारण ही बाजारपेठ नेहमीच गजबजलेली असते आणि इथून अवजड वाहनांची ये जा देखील असते. तर डाव्या बाजूला आहे जाकादेवीचं मंदिर आणि हा जो डाव्या बाजूला रस्ता जातो तर तो खालगावमध्ये जातो. तर ही आहे जाकादेवीमधील मुख्य बाजारपेठ.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाकादेवीच्या मुख्य बाजारपेठेतून थोडंसं पुढे आलं की असं एक छोटंसं वळण लागतं आणि इथेच डाव्या बाजूला जो रस्ता जातो तर तो गुहागर भातगावच्या दिशेने जातो. तर इथून आपल्याला डावीकडे जायचं आहे. बरोबर थोडंसं जाकादेवी मुख्य बाजारपेठेच्या थोडं पुढे आल्यानंतर हा डावीकडे जाणारा रस्ता म्हणजे भातगाव गुहागर रस्ता आहे. तर इथूनच आपल्याला संगमेश्वरला जाता येतं, चिपळूणला जाता येतं. तर या रस्त्याने आपल्याला सरळ पुढे जायचंय. सरळ आपण पुढे जातोय आणि पुढे जाता जाता अनेक डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला अनेक रस्ते दिसतील तुम्हाला जाताना. तर त्या छोट्या छोट्या वाडीमध्ये जात असतात, तर तिथे कुठेही न जाता सरळच आपल्याला जायचंय. विले नारशिंगे असेल, आणखीन गावं असतील तर तिथे आपल्याला जायचं नाहीये. तर इकडे विले गाव देखील आहे. डाव्या बाजूला जो रस्ता जातो तर तिथून तुम्ही विले गावात जाऊ शकता. पण हा जो रस्ता आहे तर तो थोडासा अरुंद आहे आणि अतिशय वळणावळणांचा आहे, त्यामुळे जरा वाहनं जपूनच चालवा, कारण काही वळणं अशी आहेत की समोरचं वाहन कधी आपल्या पुढ्यात येऊन ठेपतं ते आपल्याला देखील कळत नाही. तर बऱ्यापैकी वाहनांची वर्दळ आहे या रस्त्याला. जाकादेवी मुख्य बाजारपेठेतून थोडंसं पुढे आलो आणि आपण डावीकडे वळलो. आणि आता आणखीन एक महत्वाचं म्हणजे इथे बरोबर 5 किलोमीटर आल्यानंतर, जिथून आपण डावीकडे वळलो तिथून बरोबर 5 किलोमीटरवर आल्यानंतर तुम्हाला 2 रस्ते लागतात. तर डाव्या बाजूला जाणारा रस्ता काजुर्ली, भातगाव, आबलोली, गुहागर, शृंगारतळीकडे जातो आणि हा जो उजवीकडे जाणारा रस्ता आहे तर तो उक्षी, संगमेश्वर, फुनगुस, पोचरी, परचुरीकडे जाणारा रस्ता आहे. तर आपल्याला उजव्या बाजूने पुढे जायचं आहे.
कारण हाच रस्ता आपल्याला संगमेश्वरला घेऊन जाणार आहे. रस्ता थोडा अरुंद आहे, वळणावळणांचा आहे, पण चांगला आहे. खराब रस्ता कुठेही नाही. अतिशय वळणं असल्यामुळे, तीव्र वळणं असल्यामुळे वाहनं जरा जपून चालवा. मी वारंवार वाहनं जपून चालवा या शब्दाचा वारंवार उल्लेख करतोय आणि तो जाणून बुजून करतोय, कारण जर तुम्ही पाहिलं तर वळणं बघा किती तीव्र आहेत आणि अरुंद रस्ते आहेत. काही जण अतिउत्साहाच्या नादात वाहनाचा वेग वाढवतात आणि त्यांना कोणत्या ना कोणत्या संकटाला नक्कीच सामोरं जावं लागतं, कारण हा हायवे नाही, हा जवळचा मार्ग आहे संगमेश्वरला जाण्याचा. म्हणूनच सांगतो की वाहनं सावकाश चालवा. तर आपण जिथून उजवीकडे वळलो तिथून सरळच आपल्याला यायचंय आणि बरोबर 1 किलोमीटर अंतर पुढे आलात की तुम्हाला परत 2 रस्ते लागतील, एक डाव्या बाजूला जाणारा रस्ता आणि उजव्या बाजूला जाणारा रस्ता. तर इथे पाहताय उजव्या बाजूला जाणारा सरळ रस्ता हा उक्षीमध्ये गेला आणि ह्या डाव्या बाजूचा जो रस्ता आहे तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. तर जो उजव्या बाजूला गेला तिथून पण तुम्ही जाऊ शकता, पण त्याहून सोयीस्कर हा रस्ता आहे. तो उक्षी रानपाट त्या दिशेला गेला आणि हा फुणगुस डिंगणीकडे जाणारा रस्ता आहे. 3 गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत, ते म्हणजे जाकादेवीच्या थोडंसं पुढे आलं की डावीकडे वळायचं आहे आणि तिथून बरोबर 5 किलोमीटर अंतरावर उजवीकडे वळायचं आहे आणि तिथून बरोबर 1 किलोमीटर अंतरावर आल्यानंतर डावीकडे वळायचं आहे. तर हे 3 गोष्टी तुम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवलात तर तुमचा प्रवास सुखकर होईल. कारण कसं आहे, ह्या रस्त्यांना डाव्या उजवीकडे जाणारे रस्ते, उपरस्ते बरेच आहेत, त्यामुळे मुख्य रस्ता कोणता आणि ते रस्ते कोणते हे नेमकं कधी कधी कळत नाही. तर हे बघा, हे अजून एक तीव्र वळण आहे. तर इथून आपल्याला आता सरळच जायचं आहे.
वळणांची तीव्रता जरा जास्तच आहे. आम्हाला नेहमीचा रोड आहे, इथून माझं सतत येणं जाणं असतं. ह्या रस्त्याला वर्दळ दिसली नाही तरी काळजी करू नका, कारण अतिशय सुरक्षित असा हा रस्ता आहे. फक्त कधी जर रात्रीचा प्रवास करत असाल या रस्त्यावरून तर इतर कोणताही धोका नाही. फक्त जे जंगली प्राणी आहेत तर ते मध्ये मध्ये त्यांचं तुम्हाला दर्शन होऊ शकतं. या रस्त्याला आपण पुढे आल्यानंतर थोड्याच अंतरावर कोंडेगाव लागतं. कोंडेगावची ही कमानी, हा रस्ता कोंडेगावात जातो. तर हा जो मुख्य रस्ता जाणार आहे तर उपरस्ते त्याला खूप आहेत, त्यामुळे सरळ रस्ता सोडायचा नाही. हा सरळ रस्ता जरी वळणा वळणांचा असला तरी तो तुम्हाला थेट नेऊन सोडतो संगमेश्वरात. तर इथे तीव्र उतार आणि तीव्र वळण आहेत आणि हा संपूर्ण कातळ सड्याचा भाग आहे, त्यामुळे आजूबाजूला तुम्हाला काजूची वगैरे झाडं बरीच दिसतील. इथे हॉर्नचा जरा जास्तच वापर करा. इथे देखील CNG station आहे पुढे गेल्यानंतर 4 किलोमीटरवर, डिंगणीमधील CNG pump. हे बघा, असे उपरस्ते तुम्हाला खूप लागतील, डावीकडे उजवीकडे जाणारे, परंतु हा जो मुख्य रस्ता आहे तो आपल्याला सोडायचा नाही. मुंबईच्या दिशेने, पुण्याच्या दिशेने येणाऱ्या बऱ्याच गाड्या, बरीच वाहनं आपल्याला दिसत आहेत, कारण पुण्यातून उमरज मार्गे चिपळूणला, चिपळूण नंतर पुढे संगमेश्वर आणि संगमेश्वरला आल्यानंतर शास्त्री पुलाच्या आधी हा रस्ता येतो, तर तिथून उजवीकडे वळून थेट गणपतीपुळ्याकडे तुम्हाला येता येतं.
आणखीन एक उपरस्ता आहे, इथून देखील कोंडे गावात जाता येतं, पण तिथे न जाता सरळच जायचं आहे. बरेच ह्या रस्त्याला उपरस्ते आहेत, डावीकडे उजवीकडे, पण तिथे न जाता आपल्याला सरळ जायचं आहे. फक्त हॉर्नचा वापर जरूर करा, कारण तीव्र उतार, तीव्र चढ, तीव्र वळण यांचा तुम्हाला सामना करत ह्या रस्त्यावरून जावं लागतं. आणखीन एक तीव्र वळण. तर आता आपण फुणगुसमध्ये येऊन पोहोचलो आहोत. तर हे फुनगुस गाव आहे. आता आपल्याला फुणगुसचा ब्रिज लागेल शास्त्री खाडीवरचा. तर इथून सुरुवात होते फुणगुसवरील फुणगुसचा ब्रिज, म्हणजेच शास्त्री नदीवरचा, शास्त्री खाडीवरचा हा पूल आहे. तर ही शास्त्री खाडीवरून संगमेश्वरात तिचा उगम होतो आणि या बाजूला खाली जाते ती जयगडला जाऊन मिळते. तर या खाडी नजीक किंवा खाडी लगत, खाडी किनारे खूप गावं आहेत. त्यातलंच एक गाव म्हणजे कुर्ली गाव. तर हीच ती शास्त्री खाडी आणि हा फुणगुसचा ब्रिज. तर इथे ब्रिज समाप्त होतोय. तर ब्रिज क्रॉस केला आणि पुढे आल्यानंतर तुम्हाला परत दोन रस्ते लागतील, एक उजवीकडे जाणारा रस्ता आणि एक डावीकडे जाणारा रस्ता. तर हा जो डावीकडे जाणारा रस्ता आहे तर तो मागजनच्या दिशेने गेलाय आणि आता आपल्याला उजव्या बाजूने वळायचं आहे, उजव्या बाजूने सरळ जायचं आहे.
हाच रस्ता तुम्हाला नेऊन सोडणार आहे संगमेश्वर शास्त्री पुलाच्या इथे. आता हा जो रस्ता ह्या ज्या रस्त्याला सुरुवात झालेली आहे तर अतिशय निमुळता रस्ता आहे आणि वळणा वळणांचा रस्ता आहे. तुम्हाला रस्त्याचं स्वरूप कळतच असेल. हा बघा, अतिशय अरुंद रस्ता आहे आणि वळणं देखील तीव्र आहेत आणि ह्या रस्त्यावरून अवजड वाहनं देखील येत असतात, त्यामुळे आपलं वाहन सावकाश चालवा. ब्रिज सोडल्यानंतर थोडंसंच पुढे आल्यानंतर इथे CNG pump आहे, CNG station. Pune मुंबईकडून किंवा आपल्या स्थानिक गाड्या बऱ्याच असतात इथे CNG भरण्यासाठी. तर इथे आहे CNG pump. सीझनला तर इथे खूपच रांग असते. गणपती, दिवाळी, नाताळ या दरम्यान खूपच इथे CNG भरण्यासाठी रांगच रांग लागलेली असते. अरुंद रस्ता, तीव्र वळणं, वाहन सावकाश चालवा. तुम्हाला जाता जाता कोकण रेल्वेच्या ब्रिजचं, म्हणजे या ब्रिजवरून कोकण रेल्वे जाते, तर त्याचं 3-4 वेळा दर्शन देखील होईल. आणि आज या रस्त्याला जरा वाहनांची वर्दळ जास्तच आहे. तर त्या बाजूला दिसत असेल तुम्हाला मुंबई गोवा महामार्ग आहे, मध्येच शास्त्री नदी आणि त्या बाजूला मुंबई गोवा महामार्ग. आणि हा आहे फुनगुस डिंगणी गणपतीपुळे मार्ग. रस्त्याची रुंदी बघा, अतिशय अरुंद असा रस्ता आहे. तर या फुणगुस डिंगणी मार्गावर ठिकठिकाणी थोडंसं रोडचं काम चालू आहे, त्यामुळे आताच ट्रॅफिक जाम झालं होतं. इथे असं रोडचं काम चालू असल्यामुळे ही समस्या उद्भवते आहे.
तर समोरचा रस्ता गेला संगमेश्वर मुख्य बाजारपेठ आणि त्यानंतर रत्नागिरीमध्ये. आणि इथे तुम्हाला वाहनं उजव्या बाजूला जाताना दिसत असतील. तर तो गेला गणपतीपुळेकडे. आणि आमचे मित्र, परममित्र प्रथमेश पवार यांचं आगमन होतंय. संगमेश्वरमध्ये थेट गेले होते कामानिमित्त. तर आताचा आपला जो प्रवास होता तो मालगुंड पासून सुरू झाला होता आणि सावर्डेपर्यंत आहे. परंतु तुम्हाला जो मधला शॉर्टकट दाखवायचा होता तर जाकादेवी मार्गे, फुणगुस डिंगणी मार्गे थेट संगमेश्वर शास्त्री पुलाच्या इथे येऊन जो रस्ता मिळतो मुंबई गोवा हायवेला, तर त्या रस्त्याचं चित्रीकरण फक्त आपल्याला करायचं होतं. तर साधारण गणपतीपुळे मालगुंड पासून जाकादेवी अंतर 15 किलोमीटर आहे. जाकादेवीतली मुख्य बाजारपेठ जशी तुम्ही सोडलीत की थोडंसं पुढे आल्यानंतर डावीकडे जो रस्ता जातो भातगाव मार्ग, तर तो आपल्याला पकडायचा आहे. तिथून सरळ 5 किलोमीटर पुढे आल्यानंतर पुन्हा तुम्हाला दोन रस्ते लागतात. एक डावीकडे भातगावकडे जातो आणि उजवीकडे येतो फुणगुस डिंगणीकडे येतो. तो उजवीकडच्या रस्त्याने तुम्हाला यायचंय सरळ आणि तिथून बरोबर 1 किलोमीटर अंतरावर तुम्ही आलात की बरोबर तुम्हाला डावीकडे वळायचंय. जिथे जिथे महत्वाचं होतं तर तिथे तिथे चित्रीकरण करून तुम्हाला दाखवलंय नेमकं कुठे वळायचं, डावीकडे वळायचं, उजवीकडे वळायचं. तर साधारण तुम्ही ह्या रस्त्याने गेलात तर तुमचं साधारण 30 किलोमीटर अंतर हे वाचतं. कारण इथून संगमेश्वर शास्त्री पुलापासून गणपतीपुळ्याचं अंतर आहे हे 41 किलोमीटर आणि जर तुम्ही निवळी मार्गे गेलात तर साधारण 70 किलोमीटर हे अंतर आहे. तर साधारण 30 किलोमीटर अंतर हे तुमचं वाचतं. परंतु ह्या रस्त्याला म्हणजे फुणगुस डिंगणी मार्ग साधारण संगमेश्वर शास्त्री पुलापासून ते जाकादेवीपर्यंत तर साधारण जो मुख्य रस्ता आहे त्याला उपरस्ते खूप आहेत डावीकडे आणि उजवीकडे. त्यामुळे जो मेन रस्ता आहे तोच तुम्ही त्याच रस्त्याने तुम्ही या आणि उपरस्त्याकडे कुठेही जाऊ नका, कारण छोटी छोटी गावं आहेत तिकडे. जिथे तुम्हाला महत्वाचं दाखवायचं होतं तिथे दाखवलंय. त्यानंतर मग आपण जसा फुणगुसचा ब्रिज क्रॉस करतो त्यानंतर मग खऱ्या अर्थाने थोडासा स्ट्रगलिंगला सुरुवात होते आपल्या, कारण पूर्ण निमुळता रस्ता आहे आणि वळणा वळणाचा रस्ता आहे. त्यामुळे त्या रस्त्यावर जेव्हा तुम्ही लागाल तेव्हा सावकाशच या. आज 1 मे आहे आणि जरा वाहनांची वर्दळ देखील खूप आहे त्या रस्त्याला, कारण प्रत्येक जण तो प्रेफर करतात रस्ता, कारण शॉर्टकट आहे. तर अशी जर वाहनांची वर्दळ तुम्हाला दिसली तर नक्कीच वाहनं तुम्ही सावकाश चालवा, किंबहुना वाहनांची वर्दळ जरी तुम्हाला दिसली नाही तरी वाहनही सावकाश चालवा, कारण ते अतिशय तीव्र उताराचे, तीव्र चढाचे आणि तीव्र वळणाचे रस्ते आहेत. त्यामुळे या रस्त्याने कधी रात्रीचा जरी प्रवास केला तरी रस्ता सुरक्षित आहे. फक्त कुठेतरी जंगली श्वापद इकडे तिकडे कदाचित फिरताना देखील दिसतील, तर तेवढं होऊन जातं, परंतु हा रस्ता सुरक्षित आहे. फक्त एवढंच तुम्हाला सांगणार आहे मी, वारंवार सावकाश वाहने चालवा, सावकाश वाहने चालवा या शब्दाचा वारंवार उल्लेख करत होतो. तो मुद्दाम आणि जाणून बुजून करत होतो, कारण तुम्ही जर रस्त्याची अवस्था पाहिली तर पूर्ण असे फिरतीचा रस्ता आहे, वळणा वळणांचा रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्याने तुम्ही कधीही बिनधास्त जाऊ शकता. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घेण्याची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.